बऱ्यापैकी कालवं टिपून झालेले आहेत. हे बघा, ये देखो मच्छी. चोली के पीछे क्या है ढाईला आमचा. नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज मी जातोय कालवा टिपायला. मी नाही, आम्ही सगळे. इकडे मावशी, अक्का आहे, इथे अर्धे जण होडीत बसलेले आहेत. हे यांची झालेली आहे लपडी, लपड्याला सुरुवात झालेली आहे. अगं चीप रे, सगळा व्हिडिओ येते आवाज. प्रवासाला सुरुवात. प्रज्वली, हे काय ग माझ्या मावशीला बोलते. ही माझी वहिनी, ही आका, ही मावशी. ओ भाऊ इकडे बघा जरा हो. हा ही वहिनी, ही टोपी आणि मास्टर नीतू दादा, आणि हा इथे कोण पारस भाई. हे आमचं गाव बागमांडला आणि हे पलीकडे बानकोट. हे आमची पट्टी आहे, पट्टी. कोंबडी नाही आमची. ए चोली के पीछे काय है ढाईला आमचा. आम्ही मध्यभागी आलेलो आहे समुद्राच्या.
आणि ही आमची मंडळी, माझी मावशी, ही अक्का, ही वहिनी, वहिनी इकडे बघ, ही माझी दीदी छोटीवाली, ही मामी टोपीवाली.
अस्मत भाभी, अस्मत भाभी.
इकडे बघ वहिनी, ही ही आमची वहिनी नुसती खात असते. इकडे बघ वहिनी, अरे का बोलत खाते नुसता. हा ही वहिनी आहे काय. या सोनपापडी खायला या, लसूण चिवडो. हा तिकडे पण येईल ती. ये देखो मच्छी.
बड़ी वाली है, बड़ी वाली है, उसका मच्छी है.
मंडळी गार आटले, ही दमली, भांडणी भांडणी पाणी पिते. आणि बघता क्षणी अजून एक गडी झोपलेला आहे टोपी घालून आणि हसत आहे. आणि ही लागली गो तुला, गो ही लागली तुला. दुसरी कोंबडी झोपली नाही बोलली आता तिला. नमस्कार मंडळी, आज जेवणाची वेळ झालेली आहे, जेवायला या जेवायला. बहिणी एकटी जेवणारच?
ए हे घे.
बाला रे तुझ्या कोलिम नका. या मंडळी जेवायला या.
या.
जेवला का? सुरुवात नाही, कोण बोलत पण नाही जेवाय या म्हणून.
भूक लागते. हा, अंडा.
अरे खाशील तर होशील, एक तर केसा नाही कापत.
धर पारस. अंडा अंडा का धर.
Finally आपण त्या स्पॉटला पोहोचलेलो आहे जिथे आता कालवा टिपायला सुरुवात झालेली आहे. शर्यत सुरू कालवा टिपायची.
अरे
या टपाटप टपाटप, पहिला नंबर ज्याचा त्याला काय देवाचा त्याचा सत्कार राम मंदिरात.
आकाशचा बघा पहिला नंबर, वरती तो बघा पहिला नंबर आहे.
आका कमॉन, तू जिंकणार आहेस, लवकर. वहिनी फास्ट हात चालव, हँड ग्लोव्ह दिलेत तुला. अरे पमाबाई तुझा कधी हँड ग्लोव्ह घालून होणार, लोक जिंकली अर्धी. पण कालव बघूया. कालवा टिपण्यामध्ये बागमांडवाल्याचा कोणी हात धरू शकत नाही. कोळीवाडा एक नंबरला लागतो. आणि कालवा टिपताना जरा जपणी हा. ती बहीण कालवा टिपते की खो खो खेळते कळत नाहीये. सूट बूट घालून मैदानात उतरलेली आहेत आणि तिने आतापर्यंत एवढी कालवा जमा केलेली आहेत. आणि आता आम्ही पुढे जातोय, बघून चालायला पाहिजे, नाही तर कालवं कापायचं आहे. कालवं टिपणं खूप अवघड काम आहे, जपून जपून चालावं लागतं, पाय कापतात इकडे. कालवच कालवं. ही मगाची मामी, टोपीवाली मामी जी गाणं बोलत होती, झोपा काढत होती ती.
नाहीतर काय लागते.
मग हा भाऊ पण बघा कालवं गपा गपा टिपतोय. जाईल दहा बारा किलो आता याची. पण इकडे पाणी पाणी, कालवच कालव. हा वडवली गाव, वडवली. तिकडे खाडीत बघा मासेमारी चालू आहे. बऱ्यापैकी कालवं टिपून झालेले आहेत हे बघा.
कसलं भारी ऊन लागतंय. मी बाबा येऊन बोटीमध्ये बसलो. ते लोक अरे करकरीत ऊन लागतंय. टाटा बाय बाय, एकटाच चाललोय. कालवा टिपून झालेले आहेत, आता परतीचा प्रवास सुरू. कालवा टिपली, आता घरी वापस. कालवा टिपून आलेले आहेत आणि दमलेल्या अवस्थेत बसलेले आहेत. पाणी होतं ना त्याच्यात. ही बाय ही बाय थोडी. बाय बाय, चला. अगं संपली, एवढंच आहे जे काय ते. कुठे आहे? घे आंघोलीचं पाणी आयलं, घ्या. माडी माडे माडी माडे. बजो ए काय नुसता फोटो. कालवा टिपून झालेले आहेत आणि आम्ही आता परत आलेलो आहे सगळेजण.
आई म्हणते मी नाही.
माझे पण आण ना मावशी. नाही हे बघा, एवढे कालू घेऊन आलो आम्ही.
आले रे आले कालव टिपून आले.
अण्णा एक पीक काढ ना.
कोणाचा? ओ वहिनी, ओ आका, अरे बापरे, हा बघ डबल डेकर बघ.
डबल दोन हलायचे ना यातला.
व्हिडिओ आता एंड करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. Bye bye.